नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये जेवढे काही पेपर झाले ते संपूर्ण पेपरमध्ये जे काही जी केचे प्रश्न आले होते ते संपूर्ण रिव्हिजन आपण सुरू करत आहोत. यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण तीन ते चार पेपर कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये जेवढे काही तुम्हाला जी केचे प्रश्न विचारले संपूर्ण प्रश्न आपण कव्हर करणार आहोत, ज्यामुळे येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला हेच प्रश्न पाहायला देखील मिळणार आहेत. यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये ठाणे, नवी मुंबई आणि S R P F group क्रमांक आठ मुंबई हे तीन पेपरचे क संपूर्ण जी केचे विश्लेषण पाहणार आहोत. आणि यानंतरचे व्हिडिओ देखील अशाच प्रकारे सिरीज आता चालू ठेवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आपण एकदम सोप्या भाषेमध्ये संपूर्ण जी केचं विश्लेषण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये आपण पहिला पेपर पाहणार आहोत एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबईचा. यामध्ये संपूर्ण जी केचे प्रश्न कशा प्रकारे विचारले. पहिला प्रश्न आहे मित्रांनो जी केचा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय, ताम्हिणी घाट हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलं होतं. त्याचं योग्य उत्तर आहे रायगड. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा केला जातो? कधी साजरा केला जातो? सतरा सप्टेंबर. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट असणार आहे. त्यानंतर मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर कोणी केली तर नारायण मेघाजी लोखंडे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महर्षी कर्वेंनी महिला विद्यापीठाच्या स्थापनेमागे कोणत्या महिला विद्यापीठाची प्रेरणा घेतली होती? तर जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर वराड येथील सल्तनत डॅश डॅश या नावाने प्रसिद्ध आहे. तर कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? इमादशाही. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खास दरीतून वाहतात? कोणत्या नद्या वाहतात? तापी आणि पूर्णा. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे डॅश डॅश हा महाराष्ट्राचा कांदळवन वृक्ष आहे. तर कोणता आहे? ऑप्शन क्रमांक ए पांढरी चिप्पी. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील डॅश डॅश हे लेखलेणीसाठी प्रसिद्ध आहे. तर गडचिरोली गडचिरोली जिल्ह्यातील कोणतं प्रसिद्ध आहे? देऊळगाव. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर ऑस्कर विजेती पहिली भारतीय महिला कोण विचारलं होतं? तर पहिली महिला भारतीय कोण आहे? भानू अथप्पा. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं? क्रोचवध कादंबरीचे लेखक कोण आहे विचारलं होतं. त्याचं योग्य उत्तर आहे विसा खांडेकर. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते तुम्हाला विचारलं होतं, तर राज्यफूल कोणते आहे? जारोल. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर विचारला होता डॅश डॅश पेशीमुळे प्रकाशाची तीव्रता समजते. तर कोणत्या पेशीमुळे समजते? दंडपेशी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर बॅरोमीटर दाब कमी होणे हे कशाचे लक्षण आहे? तर हे पाऊस आणि वादळचे लक्षण आहे. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न काय विचारला आहे? कोवॅक्सिन ही कोरोनावरील पहिली भारतीय लस कोणत्या कंपनीने तयार केली? तर ही कोणत्या कंपनीने तयार केली होती? भारत बायोटेक. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर नैसर्गिक प्रसूतीसाठी कोणते संप्रेरक आवश्यक आहे, नसता कोणते संप्रेरक लागते? तर ऑक्सिटॉसिन. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न काय विचारला आहे? रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख राखीव निधी म्हणजेच काय असतं? त्याचं योग्य उत्तर काय? C R R, C R R rate. Option क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर बुडापेस्ट ही कोणत्या देशाची राजधानी विचारलं होतं, त्याची योग्य उत्तर आहे हंगेरी. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर युनिसेफ ही संस्था कोणाशी संबंधित आहे? तर ही कोणाशी संबंधित आहे? मुलांशी. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चोवीस पाहू शकता, मद्यपानामुळे डॅश डॅशचा अभाव होतो. तर कोणत्या जीवनसत्वाचा अभाव होतो? ब जीवनसत्व. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जो जी केचा प्रश्न विचारला आहे तुम्हाला, प्रश्न क्रमांक आहे अडतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे? ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये विनेश फोगाट ही भारतीय कुस्तीगीर सध्या चर्चेत आहे, ती कोणत्या गटात वजनी गटात खेळते? तर ऑप्शन क्रमांक बी पन्नास के जी. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न काय विचारला आहे? महाराष्ट्रात सातवाहन काय राज्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? तर कोणत्या ठिकाणी होती? प्रतिष्ठान. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर जगातील सर्वात मोठे पात्र असणारी नदी कोणती विचारलं होतं? तर अमेझॉन. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर सव्वीस अकराच्या आतंकवादी हल्ल्यानंतर एन एस जीच्या धर्तीवर महाराष्ट्रात कोणते दल उभारण्यात आले? तर कोणते दल उभारण्यात आले? Force one. Option क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. मधुबनी चित्रशैली कोणत्या राज्याची विशेष चित्रशैली आहे? तर कोणत्या राज्याची आहे? बिहार. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर कोण होते? तर कोण होते गुप्तहेर? बहिर्जी नाईक. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास मिळाला? तर कोणास मिळाला आहे दोन हजार चोवीसचा विचारले तर डॉक्टर प्रदीप महाजन. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर खायच्या सोड्याची शास्त्रीय संज्ञा, त्याचं नाव विचारलं होतं खायच्या सोड्याचं, त्याचं योग्य उत्तर काय आहे? Sodium bicarbonate. Option क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न पाहू शकता. प्रश्न क्रमांक आहे ज्यामध्ये तुम्हाला जी केचा काय विचारलेला आहे, प्रश्न क्रमांक आहे एक्क्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कर्नाटकातील प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार कोणता? तर कर्नाटकातील प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार कोणता आहे? यक्षगान. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. अशा प्रकारे आपण या पेपरचं संपूर्ण जी केचं विश्लेषण पाहिलं आहे. यानंतर आपण पुढच्या पेपरचं विश्लेषण पाहणार आहोत. त्यानंतरचा आहे पेपर क्रमांक दुसरा, त्यामध्ये काय नवी मुंबई अकराचा हा पेपर आहे. यामध्ये तुम्हाला कोणकोणते जी केचे प्रश्न विचारले होते पाहू शकता. यामध्ये पहिला जी केचा प्रश्न काय विचारला होता, सिक्कील भगिनी या कोणते वाद्य वाजवतात हा प्रश्न विचारला होता. त्याचे योग्य उत्तर काय आहे? बासरी. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण?
हा प्रश्न विचारला होता. बचेंद्री पाल. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर स्वातंत्र्य भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ऑप्शन क्रमांक बी तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते द्विन समासाचे उदाहरण विचारलं होतं? एकवीस. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. नंतर त्यानंतर पुढचा तुम्हाला जीकेचा प्रश्न कोणता आहे? सन अठराशे त्र्याण्णव साली पुण्यात युवा युवाचक मंडळ कोणी स्थापन केले? तर हे कोणी स्थापन केले होते? महर्षी कर्वे यांनी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महानगरपालिकेचा अर्थसंकल्प कोण तयार करतात? तर कोण तयार करतात? आयुक्त. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात हा प्रश्न विचारला होता. हा योग्य उत्तर काय असणार आहे? उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला आहे? व्यायाम करताना श्यामला थकवा आला, हा थकवा कशामुळे निर्माण होतो? तर कोणत्या आम्लामुळे होतो? तो लॅक्टिक आम्लामुळे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. प्रश्न काय आहे? त्वचेद्वारे कोण शोषण करतात? तर कोण शोषण करतात? गांडूळ. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौदा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे? रक्तातील शर्करा नियंत्रित करणारी ग्रंथी कुठली? तर कोणती ग्रंथी आहे? स्वादुपिंड. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर दुधाची घनता मोजणारे उपकरण कोणते? दुधाची घनता मोजणारे उपकरण कोणते आहे? लॅक्टोमीटर. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बलुत या पुस्तकाचे लेखक कोण? तर बलुत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दया पवार. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा तुम्हाला जीकेचा प्रश्न काय विचारला आहे? महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य कोणते? तर महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य कोण आहे? सदरक्षणाय खलनिग्रहणाय. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची राज्याभिषेक सोहळा कुठल्या कोणत्या गडावर झाला तुम्हाला विचारलं होतं, तर कोणत्या गडावर झाला? रायगड. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न काय? महाराष्ट्र पोलीस दलाच्या मुखपत्राचे नाव काय? तर महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्राचे नाव काय? दक्षता. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर कवी कालिदास यांनी रामटेक येथे मेघदूत महाकाव्य लिहिले, तर रामटेक हे कुठल्या जिल्ह्यात आहे विचारलं होतं, तर कुठल्या जिल्ह्यात आहे हा? रत्नागिरी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा काय? देवगिरी एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? तर मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? छत्रपती संभाजीनगरला जोडते. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर हिमोफिलिया म्हणजे जखमेत रक्त न थांबण्याचा आजार हा कुठल्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर हा कुठल्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? Vitamin K. Option क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे एक महत्त्वपूर्ण आपण व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. त्याला काही पैसे लागत नाही, तुम्ही लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक थर्टी सेवन, भारतीय नौदलाचे बोधवाक्य काय विचारलं होतं? शेनोवरून. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अडोतीस, ज्यामध्ये काय विचारलं आहे? भारताचे गुलाबी शहर म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते? त्यालाच आपण पिंक सिटी देखील म्हणतो. त्याचे योग्य उत्तर काय? जयपूर. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे.
त्यानंतर ऑलिम्पिक दोन हजार चोवीस ज्या देशात सुरू आहे त्या देशाची राजधानी कोणती? तर देशाची राजधानी विचारलं होतं, कुठे सुरू आहे? फ्रान्समध्ये. त्या देशाची राजधानी काय? पॅरिस. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. पहिलं पदक कोणाला मिळालं? मनु भाकर. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर रायमोना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे Raimona National Park? Assam. Option क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर गणपती मंदिर व गरम पाण्याची कुंड असलेले वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न पाहू शकता. झिका विषाणू कशातून संक्रमित होतो? तर कशातून संक्रमित होतो? डासामुळे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर गुजरात राज्याची राजधानी काय? तर गुजरात राज्याची राजधानी कोणती विचारलं होतं? तर गुजरात राज्याची राजधानी काय? गांधीनगर. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न काय विचारला आहे? होणाऱ्या बाळामध्ये स्पिना बिफिडा हे रोग टाळण्यासाठी गरोदर महिलांना कुठल्या आम्लाचा डोस दिला जातो? तर कोणत्या आम्लाचा डोस दिला जातो विचारलं आहे. तर फॉलिक. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर वर्ष इक्वल टू महिने विचारलं होतं आणि किलोमीटर इक्वल टू तुम्हाला काय सांगायचं होतं? तर किलोमीटर वर्षाचं महिन्यामध्ये रूपांतर होतं, महिन्याचं वर्षामध्ये रूपांतर होतं आणि मीटरचं किलोमीटर, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? या अगोदर तुम्हाला फुलपाखरू विचारलं होतं, आता राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर पाहू शकता पुढचा काय प्रश्न मित्रांनो, गुणसूत्रे कशाशी बनलेले असतात? तर गुणसूत्रे कशाशी बनलेले असतात? डी एन ए आणि संयुगे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. एकदम महत्त्वाचे प्रश्न आपण सर्व घेत आहोत. त्यानंतर पाहू शकता भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कुठली? सर्वात मोठी कुठली बँक आहे? State Bank of India, S B I. सार्वजनिक क्षेत्रात विचारले. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न काय विचारला आहे? खालीलपैकी ऊर्जेचा अक्षय स्रोत कोणता? तर अक्षय स्रोत कोणता? सौर ऊर्जा. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर क्लोनिंग पद्धतीने बनवलेल्या पहिल्या मेंढीचं नाव काय? तर पहिल्या मेंढीचं नाव विचारलं, कोणते? डॉली. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर नॉनस्टिक भांड्याच्या कशाचे आवरण असतात? तर नॉनस्टिकचे भांडे असतात त्याला कशाचे आवरण विचारले, तर कशाचे आवरण असतात? टेफ्लॉन. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न काय? खायच्या मिठात काय द्रव्य मिसळले असते ज्यामागे गलंगड रोग होणार नाही? तर गलंगड रोग कशाच्या अभावामुळे होतोय? आयोडीन. तर ह्याच्यामध्ये आयोडीन कुठे आहे? ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न काय विचारला? पुढीलपैकी तर पुढचा जीकेचा प्रश्न कोणता आहे? यामध्ये तुम्हाला विचारलं आहे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हा नारा कोणी दिला? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर नेताजी सुभाषचंद्र बोस. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, ज्यामध्ये काय विचारला आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कोठला ग्रंथ लिहिला? त्यांनी कोणता ग्रंथ लिहिला हा तुम्हाला विचारला होता. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? ग्रामगीता. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर लावणी इक्वल टू लावणी कशाचं नृत्य आहे? महाराष्ट्राचं नृत्य आहे. बिहू हे कुठलं आहे? आसामचं. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न काय विचारला आहे? जी एस टी हा कर कुठल्या वर्षी लागू केला? तर कोणत्या वर्षी लागू केला? दोन हजार सतरा. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर लक्षद्वीप कुठल्या महासागरात आहे? तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर कोणत्या महासागरात आहे? हिंद महासागरात. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे.
त्यानंतर आंतरराष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जातो? तर हा कधी साजरा केला जातो? आठ मार्च रोजी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न तुम्हाला काय विचारला आहे? प्रश्न क्रमांक आहे नव्वद, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे? राष्ट्रभाषा प्रचार समिती केंद्र कोठे आहे? तर हे कुठे आहे? पवनार. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे? आळंदी येथे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न काय विचारला आहे? ध्वनी पातळी कोणत्या एककात मोजतात? तर ध्वनी पातळी कोणत्या एककात मोजतात? डेसिमल. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पण संपूर्ण जी केचे जे काही प्रश्न आहे ते संपूर्ण जी केचे प्रश्न कव्हर करणार आहोत. यानंतर पुढचा पेपर जो आहे, त्यानंतरचा जो पुढचा पेपर आहे ठाण्याचा पेपर आहे. यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे जी केचे प्रश्न विचारले होते? यामध्ये तुम्हाला पहिला प्रश्न विचारला होता, अस्थि किंवा हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा अभाव कारणीभूत असतो? याचं योग्य उत्तर काय? कॅल्शियम. फॉस्फरस पण देखील आहे, पण जास्त प्रमाणात आहे कॅल्शियम. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता तुम्हाला विचारलं होतं. सर्वात मोठा भाग काय? प्रमस्तिष्क. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट असणार आहे. त्यानंतर प्रकाश संश्लेषण दरम्यान खालीलपैकी कोणता वायू शोषला जातो? तर कोणता वायू शोषला जातो? Carbon dioxide. Option क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पृथ्वीवरील जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता? तर सर्वात विशाल सस्तन प्राणी विचारला होता निळा देवमासा. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतला आहे? तर कोणत्या देशाने घेतलेला आहे? अँगोला. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर सोळाव्या वित्त आयोग अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? सोळाव्या वित्त आयोग विचारले अरविंद पानगरिया. अरविंद पानगडिया. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर नजीकच्या काळात महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर कोणत्या शहरामध्ये झाले? अयोध्या. ऑप्शन क्रमांक सी डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखली जात नाही? तर कोणती ओळखली जात नाही? गुजराती. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर अयोध्येतील राम मंदिर बाल रूपातील रामाची मूर्ती कोणी बनवली? तर कोणी बनवली? अरुण योगीराज. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरी स्पर्धेतील विजेता खेळाडू कोण आहे? तर कोण आहे? Carlos Alcaraz. Option क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पाहू शकता ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री कोण विचारलं होतं? तर शंभूराजे देसाई. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपालचे नाव काय विचारलं होतं? तर कोण आहे? तर सध्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आहेत. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर आहे. त्यानंतर बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेतील खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. बिमस्टेकमध्ये कोणत्या देशाचा समावेश होत नाही? अफगाणिस्तान. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रातील पहिली बँक कोणती ठरली आहे? तर कोणती बँक ठरली आहे?
H D F C. Option क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. नंतर पुढचा जी केचा प्रश्न आहे. यामध्ये काय विचारला आहे? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्टवर वसले आहे? तर कोणते आहे? सोलापूर. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? अठराशे सत्तावन्न. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन कोणते? तर महत्त्वाचे ऊर्जा साधन कोणते आहे? दगडी कोळसा. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या वनाखाली सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक हे तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये डॅश डॅशचे स्थान आहे. तर कशाचे आहे? वाई. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. पाहू शकता प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा काय होते? कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले तर काय होते? तापमान तापते. तर ऑप्शन क्रमांक तापमानाची वाढ होते, बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर ऐजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी विचारलं होतं. कोणत्या राज्याची राजधानी आहे? मिझोराम. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर कस्तुरी मांजर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर हे कोणत्या जिल्ह्यात आढळते? रायगड. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील डॅश डॅश हे जलविद्युत प्रकल्प अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेखा असे समजले जाते. तर कोणता आहे? कोयना. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला? कोणत्या वर्षी? अठराशे चौसष्ट साली. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर कर्जन वायलीचा खून कोणी केला? तर कर्जन वायलीचा खून कोणी केला? मदनलाल धिंगरा. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीसमध्ये प्रमुख अतिथी म्हणून आले? तर कोण आले होते? इमॅन्युअल मॅक्रॉन, ऑप्शन फ्रान्सचे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न काय? खालीलपैकी कोणता कर केंद्र शासनाकडून योजला जातो, वसूल केला जातो, पण त्याच्या उत्पन्नातील वाटा राज्यांनाही दिला जातो? तो कोणता आहे? प्राप्तिकर. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर भारतात हरित क्रांतीची सुरुवात कधी झाली? हरित क्रांतीची सुरुवात एकोणीसशे पासष्ट साली झाली. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद निर्मिती प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले होते? तर कोणत्या देशाचे सहाय्य लाभले होते? तर सोव्हिएत युनियन. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. शेती आणि ग्रामीण म्हणजेच नाबार्ड बँकेची स्थापना कधी झाली विचारलं होतं. तर नाबार्ड बँकेची स्थापना कधी झाली? बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी साली. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर कोठे आहे? सोलापूर येथे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर महाराष्ट्रात औद्योगिक विकास महामंडळाचे एम I D सीचे मुख्यालय कोठे आहे विचारलं होतं. ते मुख्यालय कोठे आहे? मुंबई येथे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पंचायत राज्य स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते? पहिले राज्य कोणते? राजस्थान. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर प्रशासकीय प्रमुख कोण असतो? गट विकास अधिकारी. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? तर कोणत्या वर्षी सुरू होते विचारलं होतं. ऑप्शन क्रमांक ए बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. एक ऑगस्टपासून सुरू होते. त्यानंतर राज्यातील विभागाकडून राज्यसभेवर पाठवायचे सदस्य निवडताना खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मतदान पद्धतीचा अवलंब केला जातो? खुले मतदान. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे.
एखाद्या राज्याच्या राज्यपालाचा आकस्मिक मृत्यू ओढवल्यास खालीलपैकी कोणास प्रभारी राज्यपाल म्हणून काम पाहावे लागते? तर कोणास? एखाद्या राज्याचा राज्यपालाचा आकस्मिक मृत्यू ओढवल्यास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे कामकाज पाहतात. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत, हा देखील प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. त्याचं योग्य उत्तर काय? सहा वर्ष असते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण तिन्ही पेपरचे व्यवस्थित जी केचं विश्लेषण पाहिलं आहे. ह्या भाग एक होता ज्यामध्ये तिन्ही पेपरचं जी केचे संपूर्ण विश्लेषण एकदम सोप्या भाषेमध्ये पाहिलेलं आहे. यानंतरचे येणारे भाग देखील तुम्हाला हवे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ज्यामुळे आपण जेवढे काही पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये जेवढे काही पेपर झाले आहेत संपूर्ण पेपर तर तीन चार पेपर एकत्र करून आपण संपूर्ण जी केचं विश्लेषण एकदम सोप्या भाषेमध्ये सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये येणाऱ्या पेपरमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. कारण अशाच प्रकारे प्रश्न तुम्हाला रिपीट देखील होत आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे सर्व पेपरचे विश्लेषण सर्वात महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.